नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 7 जुलै 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर जून 2025 मध्ये पंतप्रधान मोदींना जागतिक नेतृत्वासाठी कोणत्या आफ्रिकन देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे? तर घाना या सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने मलेरियामुक्त प्रमाणित केलेला खालीलपैकी कोणता देश ॲमेझॉन प्रदेशातील पहिला देश बनला? तर तो देश आहे सुरीनाम हा. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये किती रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या? तर 57,509 कोटी. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, तर भारतीय नौसेनेमध्ये प्रोजेक्ट 17A अंतर्गत कोणत्या दुसऱ्या नौकेचा समावेश झाला? तर INS Udaygiri या. यानंतर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशात देण्यात आले? तर पाकिस्तान या देशामध्ये. यानंतर मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केली? तर बिहार या राज्याने. यानंतर राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थांचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बालविकास संस्था असे ठेवण्यात आलेले आहे. यानंतर भारतातील पहिले स्वदेशी फोटोनिक रडार कोणत्या कंपनीने विकसित केले? तर ते केले आहे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने म्हणजेच DRDOने. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रयोगशाळेमध्ये मानवी DNA बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात होत आहे? तर इंग्लंड या. यानंतर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या समोर दिलेला वादग्रस्त नारा कोणता होता? तर जय गुजरात हा. यानंतर Hollywood Walk of Fame star सन्मान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरली? तर ती ठरली आहे दीपिका पादुकोण. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे, महत्त्वाचा आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आस्था पुनिया बनली आहे. कोण? तर आस्था पुनिया. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सब लेफ्टनंट आस्था पुनिया या भारतीय नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट बनलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय नौदलाचे लढाऊ विमान याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय नौदलाकडे सध्या मिग-29K लढाऊ विमान आहेत, जी त्यांच्या विमानवाहू युद्धनौका INS Vikramaditya आणि स्वदेशी विकसित INS विक्रांतवर तैनात आहेत. यानंतर भारत सरकारने अलीकडे 26 राफेल सागरी लढाऊ विमाने खरेदी करण्यासाठी French aerospace company Dassault Aviation सोबत करार केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही विमाने रशियन बनावटीच्या मिग-29K ची जागा घेणार आहेत. यानंतर प्रथम महिला यांवर आपण खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात.
तर भारतातील पहिली महिला ई मतदार कोण बनली आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर विभा देवी बनल्या आहेत. यानंतर पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण बनल्या? तर अंजू राठी राणा. यानंतर जगातील टॉप 10 श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये समाविष्ट होणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर रोशनी नाडर. यानंतर राष्ट्रकुलच्या सरचिटणीसपदी विराजमान होणारी पहिली आफ्रिकन महिला कोण बनल्या? तर शर्ली बोचवे बनल्या आहेत. यानंतर सुसान ले यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर ऑस्ट्रेलिया. यानंतर एव्हरेस्टवर भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला CISF अधिकारी कोण बनली? तर गीता समोता बनलेली आहे. यानंतर बलुचिस्तानमधील पहिल्या हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती झाली? तर कशिश चौधरी यांची. यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती झाली? तर क्रिस्टी कोव्हेस्टी यांची. यानंतर संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेखा नासेर अल नवेस यांची. यानंतर भारतीय राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला सहाय्यक the camp म्हणजेच ADC म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर यशस्वी सोलंकी यांची. यानंतर शेवटचा प्रश्न, तर क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण बनली? तर स्मृती मानधना बनल्या आहेत. लक्षात ठेवा, खूप जास्त महत्त्वाची माहिती आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर कोणत्या राज्यातील विरुधुनगर येथे केंद्रीय मंत्रिमंडळाने PM मित्र टेक्स्टाईल पार्कला मंजुरी दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तामिळनाडू. या कोणत्या? तर तामिळनाडू या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर PM मित्र टेक्स्टाईल पार्कसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली विरुधुनगर हे तामिळनाडू राज्यातील आहे. तर या पार्कला जवळपास 1894 ते 1900 कोटींचा गुंतवणूक निधी मंजूर झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे, सर्वांनी लक्ष द्या. तर ऑपरेशन मेलॉन या मोहिमेचा संबंध खालीलपैकी कोणत्या गोष्टीशी आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रोहिंग्या मुस्लिमांची बेकायदेशीर घुसखोरी रोखणे या. लक्षात ठेवा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑपरेशन मेलॉन ही एक विशेष तपास मोहीम आहे जी राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच NIA, गुप्तचर विभाग आणि सीमा सुरक्षा दल BSF यांच्या समन्वयाने राबवली जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे बांगलादेशातून भारतामध्ये बेकायदेशीरपणे आलेल्या रोहिंग्या मुस्लिमांची ओळख पटवणे, त्यांच्याकडून मिळालेली बनावट कागदपत्रे जसे की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल रद्द करणे आणि त्यांना निर्वासित करणे. तर ही मोहीम मुख्यतः पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा व दिल्ली या परिसरामध्ये सक्रिय आहे. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण आहे, सर्वांनी लक्ष द्या उदाहरणाकडे. तर 2025 मध्ये आसाममधील एका गावामध्ये 20हून अधिक रोहिंग्या नागरिक बनावट दस्तऐवजासह निवडणूक मतदार यादीमध्ये नाव घालण्याचा प्रयत्न करताना सापडले. तर ही कारवाई ऑपरेशन मेलॉन अंतर्गत करण्यात आलेली होती. ठीक आहे, समजलं सर्वांना. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा. तर आपल्या भारताचा पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प QR कोडसह कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदोरमध्ये. कोठे? तर इंदोरमध्ये. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पहिला डिजिटल घराचा पत्ता QR code आधारित प्रकल्प मध्य प्रदेशातील इंदोर येथे सुरू करण्यात आलेला आहे. तर हे digital house address project Indore महानगरपालिकेने सुरू केलेले आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर या प्रकल्पाची सुरुवात आपण या ठिकाणी सविस्तर पाहून घेऊया. तर हा प्रकल्प इंदोरे म्युनिसिपल कॉर्पोरेशनने सुरू केलेला आहे. तर पायलट प्रकल्प वॉर्ड क्रमांक 82 सुडामा नगर परिसरामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. तर प्रत्येक घराच्या बाहेर एक डिजिटल प्लेट म्हणजेच QR कोडसह बसवली जाणार आहे. तर या कोडच्या सहाय्याने घराचे GPS आधारित डिजिटल पत्ता प्राप्त होतो आणि कर भरणे, तक्रारी नोंदवणे इत्यादी सोयी उपलब्ध या ठिकाणी होणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा. तर आपल्या भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक टुर्नामेंटला कोणाचे नाव नुकतेच देण्यात आलेले आहे? तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या विद्यार्थ्यांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नीरज चोप्रा यांचे. कोणाचे? तर नीरज चोप्रा. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक स्पर्धेला नीरज चोप्रा क्लासिक असे नाव देण्यात आले आहे. तर या ऐतिहासिक स्पर्धेचे पहिल्या तत्वावधान 5 जुलै 2025 रोजी बेंगळुरू येथील श्री कांतीरावा स्टेडियममध्ये करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे सहावा. तर मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बिहार या राज्याने. कोणत्या राज्याने? तर बिहार या राज्याने. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताच्या मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना सुरू केलेल्या राज्याचे नाव आहे बिहार हे राज्य. तर या योजनेची घोषणा जून जुलै 2025 मध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली बिहार सरकारने केलेली आहे. तर यानंतर यामध्ये गुरूंना 15,000 रुपये, संगीतज्ञांना 7,500 आणि शिष्यांना 3,000 मासिक मानधन दिले जाणार आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा. तर आपल्या भारतातील सर्वात वयस्कर स्काय डाईव्ह करणाऱ्या महिला कोण बनलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर श्रद्धा चौहान बनले आहेत. कोण? तर डॉक्टर श्रद्धा चौहान. ठीक आहे, तर यानंतर सर्वांनी शॉर्टमध्ये याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतातील सर्वात वयस्कर महिला स्काय डायव्हर बनलेले आहेत. कोण? तर डॉक्टर श्रद्धा चौहान. तर त्यांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी 10,000 फूट उंचीवरून टँडेम स्कायडाईव्ह केला, ज्याद्वारे त्या सर्वात वयस्कर भारतीय महिला टँडेम स्कायडायव्हर बनलेल्या आहेत. तर हा स्कायडाईव्ह हरियाणा नारनौल एअरस्ट्रिप येथे आयोजित स्काय हाय इंडियाद्वारे झालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 8वा. लक्ष द्या सर्वांनी या प्रश्नाकडे. तर पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवलचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे नुकतेच? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, श्रीनगरमध्ये करण्यात येणार आहे. कोठे? तर श्रीनगरमध्ये. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताच्या पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट फेस्टिवलचे आयोजन उर्फ प्रथम आयोजित जलक्रीडा महोत्सव श्रीनगरमधील डल झील येथे करण्यात आलेले आहे. तर या पहिल्या मल्टीफेसेटेड जलक्रीडा महोत्सवाचे आयोजन 21 ते 23 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये करण्यात येणार असून यामध्ये kayaking, canoeing, water skiing, shikara race आणि ड्रॅगन बोट रेस यांसारख्या 5 जागतिक मानकाचे कार्यक्रम समाविष्ट आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ही घटना खेलो इंडिया स्कीम अंतर्गत sports competition and talent development विभागाच्या आत येते आणि यामध्ये 36 राज्य व केंद्रशासित प्रदेशांतील सुमारे 400 ऊर्जावान ॲथलीट सहभागी देखील होणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे 9वा. तर देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठाचे भूमिपूजन कोणत्या राज्यात झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, गुजरात या राज्यामध्ये झाले आहे. कोणत्या? तर गुजरात या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताच्या पहिल्या राष्ट्रीय सहकार विद्यापीठ त्रिभुवन सहकारी युनिव्हर्सिटीचे भूमिपूजन या वर्षीच म्हणजेच 5 जुलै 2025 रोजी गुजरात राज्याच्या आनंद जिल्ह्यामध्ये करण्यात आलेले आहे. तर केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला आहे. यानंतर संक्षेप पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. विद्यापीठाचे नाव काय आहे? तर त्रिभुवन सहकारी युनिव्हर्सिटी. यानंतर भूमिपूजन तारीख होती 5 जुलै 2025, स्थान होते आनंद गुजरात आणि समारोह केंद्रीय गृह व सहकार मंत्री श्री अमित शहा यांच्या हस्ते. आणि उद्देश काय आहे याचा मुख्य उद्देश तर सहकार क्षेत्रामध्ये प्रशिक्षित मनुष्यबळ निर्माण, पारदर्शकता, रोजगार धोरण शोध. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 10वा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण या ठिकाणी. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर आपल्या भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक कोठे सुरू झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, हैदराबादमध्ये सुरू करण्यात आले आहे. कोठे? तर हैदराबादमध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रश्न पाहिला असेल किंवा ज्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशात देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.